नमस्कार, मी उमेश पाटील, dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, आता कोंबड्या बसायला सुरुवात झाली, बऱ्यापैकी कोंबड्या बसायला सुरुवात झाली. आपली बदकं आहेत, राजहंस आहेत, हे दिवस रात्र बाहेरच असतात, किती पाऊस पडू दे, काही असू दे. आता त्यांना पंखही खूप छान मस्त सुंदर असे आलेत. आणि आपले राजहंस आता कधी अंड्यावर येतात का ते अजून नक्की नाही आहे, पण चोचच्यावरती त्यांना अशी गाठसारखी यायला लागली, म्हणजे मेल आणि फिमेलमधला फरक जो आहे तो आपल्याला आता ओळखायला यायला लागला आहे. तर इकडे आईने मच्छी वगैरे कापायला लावले, त्याच्यामुळे ना इकडे पक्षी येतो तिकडे जात नाही, बदक पण तिकडेच राहिले. म्हणजे काय होतं की मच्छी, ओली मच्छी त्यांना खूप अशी आवडीची असते आणि तुम्ही बघत असाल तर तिकडे घेऊन फिरतात. पण ओली मच्छी ॲक्च्युली कोंबड्यांना द्यायची नसते, कारण त्याच्यामध्ये भरपूर अशी हीट असते. पण काय आहे की आपल्या घरगुती पद्धतीने ज्यासाठी आणल्यात तर तेवढ्यासाठी आपण ती देऊ शकतो, काही इश्यू नसतो. पण तुम्ही अशा ढीगच्या ढीग आणून ना तुम्ही टाकत असाल तर भविष्यात तुमच्या इथे पक्षी अंडी प्रोडक्शन हे कमी देऊ शकतात, कारण मच्छीमध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये हीट असते. आणि दुसरी गोष्ट सांगायला झालं तर आपल्या फार्ममध्ये मच्छी टाकली तर खूप अशी दुर्गंधी तयार होते, माशा तयार होतात आणि माशा असल्या की आपल्या फार्मवर कधी ना कधी रोग येऊ शकतात. त्यासाठी वेस्टेज मच्छीचं तुम्ही देत असाल तर तुम्ही टाकू नका, ठीक आहे. बाकी आपल्या पक्षी इकडे ह्या पद्धतीने आता बऱ्यापैकी काही पक्षी बसायला गेले. आपल्या इथे आता एक 70 का 80च्या आसपास एक पक्षी आहे. आता इथे बघत असाल ही कोंबडी किती सुंदर कोंबडी आहे, कलर बघू शकता. आणि तिने बोंबलाचं डोकं आहे ना ते घेऊन फिरते. आणि बाकीचे पक्षी इकडे आपल्या उलट्या पिसांमध्ये कोंबडा आणि ही कोंबडी बघू शकता व्हाईटमध्ये. तर प्युअर गावठी कोंबड्यांचं आता तुम्ही हे बघा कशी ॲक्टिव्ह, फुल ॲक्टिव्ह अशी ही. हा कलर एक तो व्हाईट कलर, क्रीम कलर आणि ब्राउनिश कलर हे कॉमन असे कलर आहेत. आणि आपल्या कुक्कुटपालनामध्ये, आपल्या फार्ममध्ये हे कलर नॉर्मल तुम्हाला दिसून येतात. शक्यतो मी आता ब्लॅक आणि व्हाईट, प्युअर ब्लॅक आणि प्युअर व्हाईट ह्या कोंबड्या मी ठेवणार नाही आहे, कारण दिसायला ते थोडंसं हे दिसतं. आणि कसं आहे की कस्टमर जो आहे तो ब्लॅक, फुल ब्लॅक घ्यायला बघत नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला ब्लॅक आणि व्हाईट ह्या ठेवायचे नाहीत, कारण व्हाईट बॉयलरच्या हिशोबाने लोक गैरसमज होतो आणि त्याच्यामुळे ते पक्षी घेत नाही आहेत. तर ह्यासाठी बाकी आपल्या ही बघा, ही पण एक कोंबडी बघू शकता तुम्ही, कलर तिचा हा कलर जास्त असं सोनालीमध्ये तुम्हाला दिसून येतो. आणि हे बघा ही कोंबडी जी आहे किती सुंदर कलर बघा तिचा. आणि ती बोंबील घेऊन फिरते. आता तुम्ही बघत असाल तर बोंबलाचं डोकं आहे, तिला खाता येत नाही आहे, पण ती पूर्ण फार्ममध्ये घेऊन फिरते. म्हणजे काय होतं की अख्ख्या फार्मचे बॅक्टेरिया जे काही असतील त्या खाद्याला लागतात. आणि अशामुळे काय होतं की आपल्या पक्ष्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा पोटामध्ये जंत होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यासाठीच आपण जे काही खाद्य देतो ते चांगल्या ठिकाणी दिलं पाहिजे. म्हणजे पक्षी सगळ्या ठिकाणी घेऊन फिरला नाही पाहिजे किंवा बारीक कट करून दिला गेला पाहिजे, म्हणजे त्याला प्रॉपर असं खाता आलं पाहिजे. तुम्ही जे काही वेस्टेज देता तर ते पक्षी असं घेऊन फिरत असतो आणि ते व्हायला नको, यासाठी आपल्याला ह्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे. बाकी सांगायचं झालं तर संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या पक्ष्यांना सांगायची गरज लागत नाही की बाबा संध्याकाळ झाली तुम्ही आता चला म्हणून, ते ऑटोमॅटिकली जाऊन बसतात. आता इथे बघा हा कलरसुद्धा खूप सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, हा कलरसुद्धा खूप कॉमन कलर आणि खूप छान पद्धतीने आणि सुंदर अशी कोंबडी दिसते ह्या कलरमध्ये. तर अशाच पद्धतीचं आहे. बाकी तुम्ही फ्री रेंज बघत असाल तर खूप असं फ्री रेंज गवत काढण्याचं काम चालू केलं आहे, कारण खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपले इथे गवत झालं आहे आणि हे एवढं गवत आपल्याला आपल्या ज्या कोंबड्या तिकडे जातात ते आपल्याला दिसत पण नाही आहेत की कोंबड्या आहेत का. आणि आपले राजहंस बघा, हे आपलं सेफ्टीचं काम करतात. म्हणजे अचानक अनोळखी एखादी व्यक्ती आली तर खूप जोरजोराने ओरडून आपल्याला ते सांगतात की कोणीतरी फार्ममध्ये आलं. आणि आपले हे बदक आहेत, ते बदक आपले ॲक्च्युली खूप जास्त वेट झालं त्यांचं. त्या दिवशी नाशिकहून आले होते खास बदक घ्यायला, पण ते बाईक घेऊन आले होते आणि त्यांना जास्त वजन असल्यामुळं त्यांना ते घेऊन जाता नाही आले, त्याच्यामुळं त्यांनी ते कॅन्सल केलं आणि ती छोटी पिल्लं होती ती घेऊन गेली. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं. तर ही जी कोंबडी आहे तिथे बस राहिली होती, आता ती बघू शकता मच्छीचा तुकडा घेऊन ती बघा, म्हणजे तिला अजून खाता येत नाही आहे. तर तुम्ही विचार करा की जर तुमच्या फ्री रेंजमध्ये तुम्ही मच्छीचं वेस्ट टाकत असाल तर अशामुळे काय होऊ शकतं की तुमच्या इथे घुशीचं प्रमाण वाढू शकतं. बाकी इतर जे मच्छीच्या वेस्टेजमुळं सरपटणारे प्राणी आहेत किंवा काय तर ते येऊ शकतात तुमच्या इथे. आणि ह्यासाठीच आपण मच्छीचा वापर तुम्ही, मी तर सांगेन की कमी प्रमाणात करा, म्हणजे करूच नका सांगितलं तरी चालेल, कारण तिला खाता नाही आलं, रात्र झाली तर ती काय करणार, जाऊन बसणार आहे. आणि अशा वेळेस काय आहे की ती जे आहे ते तिथेच राहणार आहे आणि त्याच्यामुळं प्रॉब्लेम्स आपल्या फार्ममध्ये होणार आहे. त्याच्यामुळं अशा हे मच्छीच्या वेस्टेजवर घुशी वगैरे भरपूर येतात आणि घुशी आल्या तर मग आपल्या इथे पिल्लं असली किंवा मग काय असलं तर त्या गोष्टींना आपल्या इथं नुकसान होऊ शकतं. तर यासाठीच व्हिडिओ कंटिन्यू बघा, अशाच काय काय माहिती आपण देत असतो. तर मित्रांनो आता भरपूर अशी रात्र म्हणजे संध्याकाळ झालीच आहे आणि आपला पक्षी जो आहे तो आता बसायला वर गेला. आता बऱ्यापैकी पक्षी हा वर बसला आहे. तर इकडे या पद्धतीने आपण नियोजन केलं आहे रात्री बसण्यासाठी. ठीक आहे, इकडे आता पक्षी बसायला सुरुवात झाली आहे आणि काही पक्ष्यांना सर्दी म्हणजे तुम्हाला आवाज येत असेल जोरजोराचा तर त्या पद्धतीने आवाजसुद्धा येतोय. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही कुक्कुटपालन करू शकता. अशा पद्धतीने रात्री त्यांना चढण्यासाठी या पद्धतीने नियोजन करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं नका. धन्यवाद.